Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगांव एमआयडीसी परिसरात इसमाचा मृत्यू की घातपात? खडकी एमआयडीसी परिसरात आज सकाळी अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला असून याबाबतची खबर पोलीस पाटील मनीषा निंबा कापसे यांनी शहर पोलिसात दिल्यानंतर दुपारी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंदणी करण्याचं काम सुरू होते. आज सकाळी खडकी एमआयडीसी परिसराच्या मोकळ्या जागेवर अनोळखी एक इसम पडलेल्या अवस्थेत कामानिमित्त जात असलेल्या काही नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर ही खबर खडकी पोलीस पाटलांनी शहर पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मयत इसम हा साधारणतः तीस ते चाळीस वयोगटातील असून तो खडकी एमआयडीसीच्या मोकळ्या जागेवर रात्री कसा आला, त्याला आणून टाकले गेले. त्याचप्रमाणे मृत्युमुखी पडलेल्या इसमाच्या अंगावर काही ठिकाणी किरकोळ जखमा आणि रक्त गोठलेचं दिसत असल्यानं त्याच्या मृत्यूचं गूढ वाढले असून पुढील तपास पोलिसांनी हाती घेतलाय. तर त्याची ओळख पटवण्याचं आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.